एकनाथ महाराज इथलेच श्रीमंत, सकळ संत माझी रक्का स्वामी एकनाथ माझी. सगळ्यात श्रीमंत म्हणजे संत म्हणजे एकनाथ महाराज. एकदा एकनाथ महाराज इतले श्रीमंत होते, घरी भिकारी घरी जेवायला गेला, सो सोन्याच्या ताटात जेवायचा. एक एक त्यावेळेचा प्रसंग आहे, एकनाथ महाराजांच्या घरी चोरी झाली. चोर आता दोन प्रकारचे राहतात, एक उत्तम चोर, एक भंगार चोर. भंगार चोर कसा राहतो की आणि घेन हे घेन वाई तोडीन पेन असा भंगार चोर. आणि उत्तम चोर कसा, पैसे सोनं हेच चोरतो. मग तसे ते चोर उत्तम होते, त्यांनी सोनंच घेतलं. मग त्यांनी सोनं एक एक जणाने एक एक टन घेतलं. मग एक टन एका टन उचलाय ना, मग दुसऱ्याने पाल्याने उचलून दिलं, तिसऱ्याने दुसऱ्याला उचलून दिला, असे तेवीस चोर लागले रस्त्याला. मग चोवीसवा चोर म्हणू लागला, तो सोन्याकडे पाहायचा आणि त्या चोराकडे पाहायचा. तो म्हणाला, अरे तुम्ही तर लागले, मला कोण उचलून दे? तेव्हा एकनाथ महाराजांनी दरवाजा खोलला आणि म्हणाले त्या मी उचलून देतो. कोणी उचलून देणार आहे का? नाही उचलून देणार आहे, येत जाऊन कधी म्हण. एकनाथ महाराजांनी स्वतः चोराच्या डोक्यावर सोनं स्वतःच उचलून दिलं. म्हणजे सांगावं किती श्रीमंत आहे. अजून म्हणजे इथं स्वतः भगवंत एकनाथ महाराजांच्या घरी स्वतः भगवंत आहे. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाय हरी कावडीने. स्वतः भगवंत कावडीने पाणी वाय. अजून काय, दत्त चोपदारी निळा ने देव रावे त्याच्या घरी, दत्त चोपदारी करीत असे. म्हणजे स्वतः दत्त ते भगवंत त्याच्या घरी चोपदारी करतात. म्हणजे सांगा बरं, देव जिंकला की नाही?